रात्रीचं खेळ चाले ही मालिका तुम्ही पाहिली असेल. आता या मालिकेचं नाव घेण्यामागचं कारण म्हणजे लातूरमध्ये सुद्धा अशीच एक घटना घडलेली आहे. तुम्हाला दोन दिवसापूर्वीची एक घटना आठवत असेल. सुनील तटकरे हे लातूरमध्ये पत्रकार परिषद घेत होते. तिथे छावाचे कार्यकर्ते आले, त्यांनी त्यांना एक निवेदन दिलं आणि त्यांनी त्यांच्या समोर काही पत्ते टाकले. त्यांचं असं म्हणणं होतं की माणिकराव कोकाटे यांचा जो कथित व्हिडिओ व्हायरल झाला, ज्याच्यामध्ये ते सभागृहामध्ये रमी खेळतात असा आरोप केला जात होता, तर या कोकाटेंना पदावरनं काढून टाकावं, त्यांचा राजीनामा घ्यावा अशी त्यांनी मागणी केली. त्यांनी ते तटकरेंच्या समोर पत्ते टाकले आणि त्यानंतर घोषणा देत ते निघून गेले. पण त्यानंतर काही वेळातच दुसऱ्या खोलीमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे, म्हणजे तत्कालीन राष्ट्र राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे, आता त्यांनी राजीनामा दिलाय, suraj chavan तिथे होते कार्यकर्त्यांसोबत आणि suraj chavan आणि कार्यकर्त्यांनी छावाचे जे नेते होते, जे कार्यकर्ते होते त्यांना मारहाण केली. ही जबर मारहाण होती, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाय. या मारहाणीनंतर तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि चहूबाजूंनी टीकेची झोड उठली. खुद्द तटकरे जे त्या पत्रकार परिषदेला तिथे हजर होते त्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली आणि अशा पद्धतीने मारहाण करणं काही योग्य नाहीये असं म्हटलं. याच्या पुढे जाऊन अजित पवारांनी थेट ट्विट करत हे स्पष्ट केलं की suraj chavan यांना आम्ही राजीनामा द्यायला सांगितलं. एक प्रकारे त्यांना त्यांच्या पदावरनं काढून टाकलं असाच संदेश अजित पवारांनी दिला आणि अशा पद्धतीची जी गोष्ट आहे आम्ही खपवून घेणार नाही असं सुद्धा अजित पवारांनी सांगितलं. यानंतरचं सगळं प्रकरण तुम्हाला माहिती आहे. पण याच्यावर जे घाटगे होते, जे ज्यांना मारहाण करण्यात आली होती, जे छावा संघटनेचे तिथले प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना ऍडमिट करण्यात आलं, त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांनी रितसर तक्रार दिली. आता ती एफ आय आर माझ्या हातात आहे. रितसर suraj chavan आणि इतर जी लोक आहेत त्यांच्या विरोधात ही तक्रार दिली होती आणि या तक्रारीनंतर पोलीस suraj chavan आणि यांचा शोध घेत होते. आता पोलिसांनी एफ आय आर तर घेतली, पण जे आरोपी होते त्यांना काही अटक मात्र केली नव्हती. आता येऊयात पहिल्या वाक्याकडे माझ्या, ते म्हणजे जे मी म्हटलं रात्रीच खेळ झाले, ते म्हणण्यामागचं कारण म्हणजे काल रात्री उशिरा suraj chavan आणि इतर जे आरोपी होते, पोलिसांच्या रेकॉर्डवरचे फरार आरोपी, ते सगळे पोलीस स्टेशनला हजर झाले. त्यांनी तिथे त्यांनी त्यांना एक प्रकारे जी काही पोलिसांची कारवाई होती ती करण्यात आली आणि त्यानंतर काही वेळातच पहाटेच्या सुमारास त्यांना जामीन सुद्धा झाला. म्हणजे suraj chavan हे गेले सुद्धा. अर्थात छावाच्या अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की आम्ही जशास तसं उत्तर देऊ, त्यांना चोख उत्तर देऊ. त्यामुळे पोलिसांना जे सापडत नव्हते आरोपी ते रात्रीच्या वेळेस हजर होतात, त्यानंतर काही तासामध्येच त्यांना जामीन होतो आणि ते पुन्हा एकदा त्यांच्या त्यांच्या मार्गाला जातात असं इथे या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. आता या एफ I R मध्ये आपण जर बघितलं तर जे आरोपीचं पहिलं नाव आहे त्याच्यामध्येच suraj chavan यांचं पहिलंच नाव आहे आणि त्यामुळेच एक प्रकारे ज्या पद्धतीने काल रात्री ही कारवाई झालेली आहे, एक फरार आरोपी किंवा ज्यांच्यावर गुन्हा दाखल आहे असा आरोपी पोलिसांना सापडत नाही, पण तो मध्यरात्रीच्या सुमारास पोलीस स्टेशनला येतो, काही वेळातच त्याचा जामीन होतो आणि तो पुन्हा एकदा जातो. त्याच्यामुळं असा आरोप केला जातो आहे की पोलीस हे सूरज चव्हाणांना वाचवतायत का, त्यांच्यावर योग्य पद्धतीची कारवाई करण्यात येत नाहीये का? कारण छावा संघटनेचे जे प्रदेशाध्यक्ष त्यांनी सुद्धा आरोप लावला होता की पोलिसांनी योग्य पद्धतीची कलमं लावलेली नाहीयेत, पोलीस कारवाई करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत, पोलिसांवर दबाव आहे का, असा प्रश्न सुद्धा त्यांनी विचारला होता. आपण जर कलमं बघितली तर एकशे अठरा असेल जे नवीन न्यायसंहिता आहे बीएनएसच्या आधारे, एकशे पंधरा असेल, तीनशे एक्कावन्न असेल, तीनशे एक्कावन्न तीन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, एकशे पस्तीस अशी विविध कलमं ही सूरज चव्हाण आणि त्यांच्यासोबतचे जे सगळे त्यांचे साथीदार होते यांच्यावर लावण्यात आली होती. अकरा लोकांवर हा गुन्हा दाखल झाला होता आणि या सगळ्यांनाच आता जामीन सुद्धा झालेला आहे. अर्थात ज्या गोष्टीमुळे हे प्रकरण सुरू झालं होतं ते म्हणजे माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री आहेत ते त्यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता पत्ते खेळतानाचा, कथित पत्ते खेळतानाचा, यामुळे हे सगळं रणकंदन माजलं होतं. यामध्ये सूरज चव्हाणांचा राजीनामा झाला, पण दुसरीकडे त्याच सूरज चव्हाणांना अटक मात्र दाखवण्यात आली नाही. जी कारवाई दाखवण्यात आली त्यामध्ये ते मध्यरात्री येतात पोलीस स्टेशनला, पोलीस त्यांची कायदेशीर कारवाई करतात आणि काही वेळातच त्यांना घरी देखील जाऊ दिलं जातं, त्यांना जामीन सुद्धा होता. त्यामुळे इतकी तत्परता इतर गुन्ह्यांमध्ये पोलीस दाखवणार का, असा सुद्धा प्रश्न या सगळ्या निमित्ताने निर्माण होत आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं, पोलिसांच्या कारवाईबद्दल काय वाटतं हे आम्हाला सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं तर ते सुद्धा करा. धन्यवाद.